मित्रांनो, Bigg Boss Marathi च्या या आठवड्याचा latest voting trend आलेला आहे. यामध्ये आता वोटिंगमध्ये आपल्यांना मोठा चढ उतार पाहायला मिळत आहे. तसेच या आठवड्यामध्ये कोणता सदस्य घराबाहेर जाणार याबद्दल सुद्धा आपण जाणून घेऊया. तर या आठवड्यामध्ये सूरज, जान्हवी, वर्षा, निक्की, अरबाज हे सदस्य नॉमिनेट झालेले आहेत. तर या सदस्यांचा latest voting trend पहिले तर आपण पाहूया. तर नंबर 5 वरती निक्की तंबोली ही आलेली आहे. निक्कीला आता जराही प्रेक्षक वोट करत नाहीये. तर नंबर 4 वरती अरबाज हा आलेला आहे. अरबाज पहिले तर नंबर 5 वरती होता, परंतु आता थोडेफार प्रेक्षक त्याला सपोर्ट करतायत, त्यामुळे त्याने निक्कीला वोटिंगमध्ये क्रॉस केलेले आहे. तर नंबर 3 वरती जान्हवी ही आलेली आहे. जान्हवी तर नंबर 2 वरती होती, परंतु आता जान्हवी नंबर 3 वरती आलेली आहे. तर नंबर 3 वरती असलेल्या वर्षा उसगावकर या आता नंबर 2 वरती आलेल्या आहेत. वर्षा यांना प्रेक्षक खूपच आता सपोर्ट करतायत, कारण प्रेक्षकांना या आठवड्यामध्ये जान्हवी, निक्की, अरबाज या तिघांपैकी एकाला काढायचे आहे. त्यामुळे प्रेक्षक आता वर्षाताई यांना भरभरून वोट करतायत. तर नंबर 1 वरती सूरज चव्हाण हा आहे. सूरजला खूप मोठ्या प्रमाणात वोटिंग मिळते. तर या आठवड्यामध्ये कोणता सदस्य घरी जाणार याबद्दल जाणून घेऊया. तर वोटिंगनुसार बिग बॉसने इविक्शन केलं तर निक्की, अरबाज, जान्हवी या तिघांपैकी एकाचा प्रवास संपणार आहे. परंतु या तिघांना जर बिग बॉसला वाचवायचा असेल तर बिग बॉस वर्षा उसगावकर यांना सुद्धा काढू शकतात. वर्षा उसगावकर यांच्यावरती टांगती तलवार आहे. तर मुद्द्याचं बोलायचं झालं तर या आठवड्यामध्ये वर्षा उसगावकर नाहीतर जान्हवी किल्लेकर या दोन स्पर्धकांपैकी एकाचा प्रवास संपणार आहे. परंतु जास्त करून या आठवड्यामध्ये वर्षा उसगावकर या घराचा निरोप घेऊ शकतात. तर मित्रांनो, तुमच्या मते कोणता सदस्य घराबाहेर जायला हवा हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.